नमस्कार कंधार तालुक्यामध्ये आपण मेडिकल लाईनच्या संदर्भाने काम करता आपल्या ऑफिस मार्फत आपल्या वरिष्ठ कार्यालयामार्फत कंधार शहर व कंधार तालुक्यात अधिक्रम मेडिकलचे शॉप किती आहे संख्या सध्या जी आहेत ना मी सध्या दोन महिन्यापूर्वी असिस्टंट कमिशनर म्हणून इथं रुजू झालेलं आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये कंदार तालुका आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये टोटल जे आहे मी तीन हजार सहाशे फॉर्म आहेत ते रिटेल होलसेल धरून आता कंधार वेगळं मी अजून थोडंसं ते बघितलेलं नाही त्याच्यामुळे मला ते, ते सध्या संख्या सांगता येणार नाहीये तरी पण मला असं वाटतं की साडेतीनशे चारशेच्या चार आसपास असावे सर जी संख्या आहे आपण जे या ठिकाणी नमूद केला ती संख्या साधारणत तुम्ही सांगले इतके आहे परंतु त्या मेडिकल लाईन मध्ये किंवा मेडिकल शॉप मध्ये सर्वसामान्य रुग्णासाठी जनतेसाठी मेडिकलच्या दुकानामध्ये जसं लायसन्स असतील फार्मासिस्ट असतील ज्या काही अत्यावश्यक बाबी आहेत ज्या तुम्ही परवानगी देत त्यावेळेस त्यांच्याकडून घेतलेल्या असतात बरोबर ते करण्याच्या वेळेस तुम्हाला काय काय दिसलं आणि कसं असावं हे जनतेला कौशा करणार नाही कसं आहे ऍक्च्युअली जे आहेत ना इन्स्पेक्शन जे आहेत आमचे जे ठर वरून ई डीमधून मंत्रालयामधून आम्हाला इन्स्पेक्शनचे यादी येतात आम्ही स्वतः कुठेही स्वतःहून इन्स्पेक्शन करत नाही आणि ह्या गोष्टी जे झालेल्या आहेत आणि कधी सामान्य माणूस जेव्हा मा त्रास तो किंवा काय होतो त्यांना त्रास झालेला अवघड किंवा बिल वगैरे देत नसेल किंवा फार्मासिस्ट त्यांना दिसत नसेल किंवा जाणून बुजून काही होत असेल त्यावेळेस तक्रार आम्हाला कार्यालयास प्राप्त होते त्याच्या अनुषंग मग आम्ही ती कारवाई घेतो आणि ह्याच्यानंतर आम्ही जे काही कारवाई करतो आता इन्स्पेक्शन जे असतात आम्ही सध्या जे मी करतोय त्याच्यात कंधार तालुक्यात सध्या तरी माझ्याकडे फक्त आता तालुका म्हणलं तर ता तक्रारी माझे झालेले आणि असं अंतर्गत अजून तपासण्या तुमचे झालेले नाही आहेत तालुक्यामध्ये जो काही मेडिकल स्टोअरचा चा संख्या आहे एकंदरीत संख्येच्या माध्यमातून जिथं मेडिकल अवेलेबल असायला पाहिजे किंवा मेडिकलची गोळी किंवा मेडिकलचं इंजेक्शन जिथं मिळायला पाहिजे तिथं मिळणं आवश्यक आहे परंतु काही किराणा दुकानाच्या माध्यमातून जे खेडेगावामध्ये सप्लाय होतो शहरात किंवा जवळच्या मेडिकल मधन तर ते कोण ते खेडेगावात कसं उपलब्ध होते म्हणजे काही करण्याचे किराणा दुकानाला अधिकार आहेत का जर नसतील तर ते कुठल्या मेडिकल मधून जाते याच्याबद्दल आपण कधी कारवाई केली का किंवा चौकशी केली काय किंवा भविष्यात काय केला नाही याबद्दल आपल्याला जर अवगत असेल तर सहजासहजी कसं असतं औषधामध्ये सेरिडॉन वगैरे जे ओटीसी प्रोडक्ट आहेत किंवा काही गोष्टी हे जनरल किराण्यावरती तुम्हाला भेटू शकतात पण जे प्रिस्क्रिप्शन ड्रग आहेत ते फक्त मेडिकललाच विकणे विक्री करणे हे बंधनकारक आहे जर तसं कोणी करत असेल तर आपण मला कंप्लेंट तक्रार द्यावी जेणेकरून मी त्याच्यावरती योग्य ते कारवाई करेन काही मेडिकल असे आहेत आपल्या कंधार शहरात आणि कंधार तालुक्यामध्ये ज्या मेडिकलमध्ये जे संबंधित रुग्णाला या डॉक्टरांनी औषध द्यायला पाहिजे ते पात्र डॉक्टर असायला पाहिजे किंवा त्या क्वालिफिकेशनचे डॉक्टर असायला पाहिजे पण ते डॉक्टर आमच्या तालुक्यात नाही तरी तशी औषधी इथल्या रुग्णांना मिळते रुग्णांना गुप्त औषध गुप्त रोगावरची औषध असेल काही पण असेल त्याच्यामध्ये ते वेगवेगळे प्रकार त्याचं आपण वेगळ्या पद्धतीनं बाय प्रदूषण करूया पण हे अशी औषधे अधिकारच नाहीत ठेवण्याचे असं या ठिकाणी सर याच कसं असतं डॉक्टर जे असतात पेशा ते बोगस डॉक्टर किंवा तुम्ही जे शब्द बोललात का हो देता। जे का ते हे बोगस डॉक्टर अंतर्गत येतं ते नाही का आरोग्य अधिकारी यांच्या अंतरमध्ये येतं ते ह्या एफ डीच्या अंतर्गत ते फक्त सदस्य असू शकतात जे औषधाच्या निगडीत जे काही गोष्टी असतात त्याच्यात अन्न व औषध प्रशासन हे कार्यरत असतो आणि त्याच्यात जबाबदारी त्यांच्याकडे येतं बाकी दुसरी जबाबदारी हे आरोग्य अधिकारीकडे जातात तुम्ही ट्रग इन्स्पेक्टर म्हणून जे कार्य करता ट्रक इन्स्पेक्टर म्हणजे निरीक्षण करणे किंवा काय कोणती जाणवतात त्याबद्दल कारवाई करणं ही आपल्या गोष्टीचा भाग आहे बरोबर किंवा आपण मध्ये आपलं आगमन होते किंवा जेव्हा माहिती मिळते सोशल मीडियावर काही माहिती आपल्याला येणार आहे चौकशी होणार आहे हे होणं आणि मेडिकल सत्राला काळी म्हणाय असं वाटत नाही सर ह्या गोष्टी ज्या आहेत ना मी तुम्हाला आम्ही जेव्हा नवीन मेडिकल फॉर्म येतात ना त्यांना अवगत करणं हे आमचं काम असतं आणि त्याच्या अवगतनुसार आम्ही त्यांना कल्पना देतो कारण की जेणेकरून ते तिथे राहायला पाहिजे जर जेव्हा धाड वगैरे टाकतो ना तेव्हा आम्ही निश्चितच कोणाला न सांगता जातो त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही कंबाईन करू नका ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत कारण की जेव्हा कोणी माणूस नवीन ॲप्लिकेशन करतो त्याला आम्हाला कल्पना देणं आवश्यक आहे आणि ते ॲपनुसार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ते फॉलो करतो आणि त्याच्यानुसार आम्ही येतो आज आपण तालुक्यामध्ये आलात किती मेडिकल फक्त दोनच मेडिकल, दोन दोन मेडिकल बाकी गेलेलोच नाही कारण की मी जे म्हणतोय की आम्हाला जे इन्स्पेक्शनचा जो क्रायटेरिया असतो हो, मंत्रालयामधून हे आम्ही स्वतःहून कुठेही जाऊ शकत नाहीये हा जनसामान्य लोक जर काही त्रास होते तक्रार देत असेल त्याच्यानुसार आम्ही पुढील का वेळ तसं घेतो जे नालक मुलं आहेत जे वयात अठरा वर्षापेक्षा कमी आहेत असे काही विद्यार्थी कुठलं टेन्शन असेल किंवा बाकीच्या इतरांपेक्षा पेक्षा नशेच औषध म्हणून मेडिकल जात अशी औषधं काही मेडिकल वर विकल्या जातात आणि ते मुलं नशा म्हणून त्याचा वापर करतात पर्यायनं या ठिकाणचं इथलं युवा वर्ग उद्ध्वस्त होत हे तुमच्या माहितीसाठी मीडिया म्हणून आम्ही तुम्हाला देतोय अशी परिस्थिती चालू आहे तर तुम्हाला असं आम्ही सांगतोय किंवा तुम्ही याच्यावर जर कार्यवाही केली चौकशी करून तर भविष्यात तुमच्या डिपार्टमेंटची काय कार्यवाही होईल कुठल्या सर जेव्हा आम्ही नांदेड शहरामध्येच हे खासदार साहेबांनी हे प्रश्न उचललं होतं डीपीडीसी मध्ये तेव्हा नाही का मी पण नवीन आलो होतो मला माहित नव्हतं माझ्या सोमोटो हो मी एक ऍक्शन केली होती त्याच्यानंतर काही अशा गोष्टी घडल्यात जेव्हा मग आम्ही एस पी साहेबांच्या अंडरमध्ये टीमच बनवले आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे बोलतात हे जे समाजाला घातक आहे ते घातक आहे आम्ही त्यांना कधीही त्यांना हे देणार नाही आम्ही कारवाई करणार त्यांच्यावरती पण तुम्ही आम्हाला अवगत करणं हे अपेक्षित आहे व्हायग्रा आहे त्याच्यात ऑक्सिटेशन स्टेशन नावाचे इंजेक्शन आहे जनावरांसाठी वापरल्या चालले इंजेक्शन शेतकऱ्याचं पर्याय त्याच्यामध्ये दूध जास्त निघाले परंतु सामान्य जनतेच्या आरोग्यावर त्याचा परिणाम आलाय आणि आपल्या शहरातून आपल्या तालुक्यातून काय मेडिकल हे विकल्या जाते प्रत्येक गोष्ट जर तुम्ही मीडियाला आपल्याला सांगा म्हणत असाल तर एक मिनिट तर अशा गोष्टीवर किंवा आपण याची नोंद घेऊन भविष्यात काय कार्यवाही करणार आहोत सर निश्चितच आम्हाला जे त्रुटी सापडतात ना आम्ही आतापर्यंत जे कारवाई केलंय कारण की एस पी साहेबासोबत किंवा पोलिसांसोबत आम्ही कारवाई नियमित चालू आहे सध्या नारकोटीच्या संदर्भात बिलकुल नांदेड जिल्हा नांदे नांदेड शहरामध्ये नांदेड शहरामध्ये चालू आहे जर कदा शहरात सर तुम्ही आता अवगत केलं आम्हाला वाटत होतं की शहरामध्ये फक्त नांदेड जिल्हा जिल्हा जो हब आहे शिक्षणाचा हब होता त्याच्यामुळे आम्ही तिथं कॉन्सन्ट्रेट केलं होतं तुमच्यामुळे जर ह्या गोष्टी आम्हाला कळाल्या तर आम्ही लोक निश्चितच याच्यात लक्ष देऊ आणि आम्ही पोलिसांना पण अवगत करू आणि कारवाई करू जेणेकरून समाजाला घातक होणार नाही पुढे पाऊल जनतेत चर्चा आहे मेडिकल जे तुमचे शॉप आहेत काही होलसेल चालतात काही लोकांचा बिझनेस कमी होतो काही लोकांचा बिझनेस जास्त होतो चर्चा आहे त्याला कितपत दुसरा द्यायचं तुम्ही ठरवा पण ठराविक माया विशिष्ट लोकांकडे जमून वरिष्ठ कार्यालयाला पाठवली जाते कुणाकडे जाते माहीत नाही हे खरं आहे का नाही जर खरं असेल तरी काळी नाही हे चुकीचं आहे तुमचं स्टेटमेंट जे आहे ना मला त्याच्यात तथ्य वाटत नाही पण ह्या गोष्टी जर असेल तर त्याला आळा घालणं हे आपल्या समाजाचं सगळ्यांचंच बंद हे आहे आणि मी त्याच्यात तुम्हाला सपोर्ट करेन आणि जसं काही असेल माहिती असेल ते आम्हाला कळवा आम्ही कारवाई नाही घेतलं तर तुम्ही आम्हाला सांगा त्यात आम्ही तुम्हाला असं म्हणणार नाही की आम्ही पाठीशी घालतोय कारण की मी आल्यापासून जे म्हणतोय आतापर्यंत आम्ही जवळपास आठ का नऊ मेडिकल लायसन्स रद्द केले आणि त्यांना स्टे मिळू नये म्हणून आम्ही ते नाही जिल्ह्यात तुम्ही पहिल्यांदा तुमच्या इथं होत आहे ना सर कारण तुमच्या याच्यात तुम्हाला मला सांगणं हे अपेक्षित नाही आहे सध्या कारण की ज्या गोष्टी मी केलेल्या आहेत मी तुम्हाला सांगणं हे कारण की ज्या गोष्टी तुम्ही सांगतात कळत आहेत मला आता ह्याच्यानंतर आम्ही नजर ठेवू आणि बारीक नजर ठेवून कारवाई जर नाही झाली तर आम्हाला सांगा आम्ही ते कारवाई करू मेडिकल मध्ये आवश्यक आहे का नाही सर त्याशिवाय लायसन देतच नाही ना आपण सीसीटीव्ही कंपल्सरी आहे आपल्याला नाही सीसीटीव्हीचं कसं असतं सीसीटीव्ही आम्ही बंधनकारक करू शकत नाही ते कलेक्टर साहेब किंवा त्यांनी नाही का ते पत्रकार हे करून का त्यांनी डिक्लेरेशन द्यायला पाहिजे आणि ते कंपल्सरी करायला पाहिजे आम्ही फक्त एवढं म्हणू करू शकतो की त्यांनी नाही का फार्मासिस्ट आणि फर्निचर आणि फ्रीज ह्या ज्या गोष्टी मिनिमम जे गोष्टी आहेत ते ठेवायला पाहिजे त्याच्या होते आम्ही पुढे जातो पण आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा असं बी म्हणतो की आता कारण की तुम्ही जे नार्कोटिक वगैरे जे बोलल तर सीसीटीव्ही कॅमेरा आम्ही नांदेडमध्ये पण असा एक प्रकार घडला की त्या मेडिकल वाल्यांनी विक्री केलं नव्हतं नार्कोटिक पण जबरदस्ती एकाने सांगितलं की बाबा नार्कोटिंग इथूनच घेतलं पण ते सीसीटीव्ही कॅमेरामुळे ते अवगत झालं की बाबा ते त्यांनी विकलंच नव्हतं विक्री व वितरण हे जो सिद्ध करायचं असेल मेडिकल वाल्याला तर त्यांनाच बंधनकारक राहील की बाबा तुम्ही सु सुमो सीसीटीव्ही कॅमेरा लावावे तालुक्यात जिल्हा चर्चे काही मेडिसिन असे आहेत की त्याची अमाऊंट वेगळी असते पण काही त्या टॅबलेट असतील काही इंजेक्शन असतील त्याची कव्हर काढून लोकांना ते दिलं जातं का कंधार तालुक्यातलेच नाही आमच्या निदर्शनास निदर्शनास आलं नाही पण मीडिया तुमच्या घेते ही चर्चा आहे बरोबर होत तर भविष्यात त्याच्यावर आपण काय प्रतिबंधात्मक उपाय घेणार किंवा ठोस कार्यवाही काय करणार ठोस अशी कारवाई केली तर आमची कारवाई असतेच कारण की अन्न औषध प्रशासन जे काही आम्हाला रेस्पॉन्सिबिलिटी अलोकेट करतात आम्ही कधीही त्याच्यात माघार घेत नाही आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना वेळोवेळी कारण की आणि ह्या जिल्ह्याचा असल्या कारणानं मला तर तुमच्या रिलेशन आणि या सगळ्या गोष्टी समाजाला जे चांगलं आहे त्या गोष्टी करणं हे मला निश्चितच चांगलं वाटेल आणि मी निश्चितच याच्यावरती कारवाई करेल शेवटचा प्रश्न असा आहे कंधार तालुक्यातील जनता कंधार शहरातील जनता आपण डीए ए असल्यामुळं आपल्याकडे अपेक्षा बघते महाराष्ट्राला कळू द्या की जर अशी बोगसगिरी होत असेल लेबल काढून गोळ्या विकणे लेबल काढून इंजेक्शन विकणे छापील किमतीपेक्षा पैसे जास्त घेणे आणि बालकांना युवकांना वैष्णादिन करण्यामध्ये अप्रत्यक्ष आपली आर्थिक माया मिळवण्यासाठी जर असं कोणी पाप करत असेल तर भयमुक्त जीवन जगण्यासाठी तालुक्यातील जनतेला आपण काय आवाहन करणार आहात आवाहन एवढंच कळेल की ह्या गोष्टी जी आहेत ना कोणी करत असेल तर शासनास अवगत करावे आणि शासन जर कारवाई नाही घेतली तर पुन्हा त्यांच्यावरती तुम्ही जे म्हणाल तुम्ही ब्लेम करू शकता पण सर याचा काय तुमचा काय काय आमच्या कायद्यात लायसन्स कॅन्सल करणं आहे आणि ते सस्पेन्शन करणं पण सांगा सर लोकांना ते कळेल लायसन्स रद्द करणं आहे मेडिकल वाल्याचं अच्छा मेडिकल वाल्या आम्ही जेव्हा लायसन लायसन्स जेव्हा संबोधतो ना जे आम्ही लायसन्स देतो त्यांनाच आम्ही लायसन्सी म्हणतो आणि तेच लायसन आम्हाला कॅन्सल करायचे अधिकार आहेत आणि सस्पेन्शन करायचे अधिकार आहेत आणि ते आम्ही जनतेला आव्हान करू इच्छितो की अशा गोष्टी जर कोणी करत असेल तर अवगत करावे जेणेकरून शासन हे काम करेल आणि काही गोष्टी जे आहेत ना मला मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आज मीडियावाल्यांनी हे प्रश्न उद्भवल म्हणजे माझ्यासमोर ठेवलं मला खरोखरच हे अपेक्षित होतं की हे मेडिकल वाल्यापासून अपेक्षित यायला पाहिजे होतं पण मी त्यांचे शुक्रगुजार आहे की त्यांनी तसं अवगत करून दिलं आणि अशा जर कोणी घटना करत असेल त्यांना निश्चितच आपल्याला आळा घालावा लागेल आणि ते कारवाई करावं लागणार धन्यवाद धन्यवाद